Sorry ass DJ.
साडी छान वाटत आहे.
खरं काय?
हम्म.
मी त्याची मला वाटलं विद्याकडे जायचंय आज. छान.
घरात एकटं बसून विचार करण्यापेक्षा, घरात एकटं राहून आपलं मनातल्या कटू आठवणी आठवल्यापेक्षा जेव्हा वेळ मिळेल तेव्हा बसावं आपल्या चार मैत्रिणींसोबत, कराव्या त्यांच्यासोबत गप्पा टप्पा आणि सांगावं त्यांना आपलं सुखदुःख.
मी खूप खूप मिस केलं माहिती आहे सगळ्यांना. माझ्या आता येताना इतकं रोज मला इतकं कसं तरी होतं.
मग आता आता डोळे भरून
लगे ह्याच्यासारखं दिसतंय, शिवाजी महाराजाचा अफजल खानासारखं.
मी खुश झाली शिवाजी महाराज.
बारीक झाले शिवाजी महाराजाची गाडी.
मागे खूप ऐकलं तुमचं नाव, आता प्रत्यक्ष भेटीचा
आता नेहमी भेटायचं.
तुमच्या ग्रुपमध्ये सामील होणार.
म्हणलं का हो?
आता अफजल खान शिवाजी महाराज.
आपल्या ग्रुपमध्ये कोणच असे करायला लागले काय माहित सगळे लोक बाहेरचे यायला लागले.
आमच्या मैत्रिणींच्या ग्रुपमधल्या अशाच एका मैत्रिणीच्या मुलीचं लग्न होतं आणि ते लग्न होतं माझ्या गावी. त्यामुळे सगळ्यांनी 15 दिवसाआधीपासूनच ठरवलं होतं की आपण ज्या दिवशी लग्नाला जाऊ त्या दिवशी माझ्याकडे सगळ्यांनी जमायचं म्हणून.
साडी छान वाटत आहे.
खरं काय?
हम्म.
मी त्याची मला वाटलं विद्याकडे जायचंय आज. छान.
आमच्या मैत्रीचा एक रूल आहे की जेव्हा पण आम्ही एकमेकींच्या गावी कोणी देखील जाऊ तर तिच्या घरी भेट दिल्याशिवाय त्या गावातून निघायचं नाही. म्हणजे समजा आम्हाला ज्या ठिकाणी जी मैत्रीण राहत असेल त्या गावी जर कधी जाण्याचा योग आला, मग आपली फॅमिली असो, मिस्टर असो किंवा सहज मैत्रिणी असो, तिथल्या मैत्रिणीला भेटल्याशिवाय त्या गावातून निघायचं नाही असं
ए, ही 60 रुपयाची पिशवी काय ही? हो, 60ची कोण म्हणा? नाही बाई, 50 रुपये दिले होते मी तिला. हे घालून उचललं होतं. तुम्ही 60 60 घेतलं?
50 रुपयाची पिशवी.
ही या साईडला उसवेले ना, मी 50लाच दिली ट्रेन मध्ये.
नाही का, आम्ही पण 50-50लाच घेतले होते.
या पिशवीची गंमत अशी की आम्ही ज्यावेळेस हिमाचल टूरला गेलो होतो तर सगळ्यांनी ह्या पिशव्या फक्त 50-50 रुपयामध्ये आम्ही रेल्वेमध्ये घेतल्या होत्या आणि ती आठवण आज सगळ्यांनाच या पिशवीची आहे. त्यामुळे ही पिशवी दिसली की आम्ही नेहमी हसतो, अगदी मनमोकळेपणाने हसतो.
गप्पा टप्पा झाल्यानंतर थोडा काही खाणंपिणं झाल्यानंतर आम्ही नाश्ता पाणी केला आणि नाश्ता पाणी झाल्यानंतर आम्ही चार मैत्रिणी जेव्हा जमतो तर एक का होईना आमचे डान्स हा होतच असतो, कारण सगळ्यांना डान्स करण्याची इतकी आवड आहे. आणि आपण फॅमिलीमध्ये जेव्हा असतो तेव्हा आपण असं डान्सच्या माध्यमातून म्हणा, नृत्याच्या माध्यमातून एकीला गाणं येतं तिला गाणं म्हणायला लावतो. आम्ही थोडासा का होईना तो आनंद आम्ही साजरा करत असतो. माझी ही जी मैत्रीण आहे हिला आणि मला आमच्या दोघींना नृत्याची खूप आवड आहे, पण आपण डान्स जर करायचा म्हटलं तर आपण कुठेच करू शकत नाही. मग बिचाऱ्या आपल्या मैत्रिणींसोबत का होईना आपण तेवढे दोन क्षण आनंदाने आपली तेवढा जो छंद आहे तो जोपासू शकतो. तर अशा पद्धतीने आम्ही मस्तपैकी नाश्ता केला, फराळ पाणी केल्या, गप्पा टप्पा केल्या आणि हे जे आहे आमचा हा जो एक छंद आहे, हा छंद आम्ही कधीही भेट झाल्याशिवाय न जोपासता आम्ही कधीच राहत नाही. दिवसभराचा हा सगळ्या मैत्रिणींसोबत वेळ कसा गेला कळलंच नाही आणि आम्हाला लग्नाला जायचं होतं संध्याकाळच्या. आम्ही 2-3 तास ही जी मजा केली खरंच ही न विसरण्यासारखी होती. आणि जे जीवन आपण जे रोजचं आपलं काम असतं ते खरंच खरंच मैत्रिणींमध्ये आपण विसरून जातो. आपले जे टेन्शन्स असतात रोजच्या दैनंदिन जीवनाचं ते टेन्शन्स आपण विसरून जातो. आता आम्ही सगळ्याजणी छान तयार होऊन फ्रेश होऊन आम्ही निघालो आहे लग्नाच्या ठिकाणी. ज्या ठिकाणी ज्या हॉलमध्ये लग्न होतं, ज्या मंगल कार्यालयामध्ये लग्न होतं तिथे आम्ही निघालेलो आहे. मी माझी गाडी घेतली कारण घरापासून थोड्याच अंतरावर मीरा लॉन्स म्हणून त्या लॉन्सवर लग्न होतं. आता आम्ही सगळ्याजणी निघालो आहेत. तिथे लग्नामध्ये भेट देऊन लग्नामध्ये थोडा वेळ थांबून जेवण वगैरे करून आम्ही सगळ्याजणी परत येऊन बाकीच्या जणी आपापल्या गावाकडे परत निघणार होत्या.
हे आता पुढच्या वेळेस सगळ्यांनी गाडी शिकून घ्या हा.
बर बर, हो, ओके.
आमच्या 6 जणींपैकी आमच्या दोघींना ड्रायव्हिंग येते, अगदी छान प्रकारे ड्रायव्हिंग येते. तुम्ही पाहतच असाल मी शाळेवर देखील गाडी घेऊन जाते. आणि माझ्या यातली एक ही मैत्रीण आहे, हिला देखील गाडी चालवता येते. त्याच्यामुळे आम्हाला जर कुठे बाहेर जायचं असलं तर आम्ही जवळचं जर अंतर असेल आणि आमच्या घरच्यांनी जर आम्हाला परमिशन दिली तर आम्ही दोघीच ड्रायव्हिंग करतो. आणि जर का घरच्यांकडून परमिशन नाही भेटली, त्यांना काही रिस्क वाटलं, थोडं अंतर जर लांब असलं तर आम्ही कुठे जायचं असलं तर गाडी आणि ड्रायव्हर देखील नेत असतो. तुम्ही आपल्या या आधीचे जे आमच्या मैत्रिणींच्या टूरचे व्हिडिओ जर नसेल पाहिले तर नक्की बघा. डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक देखील देईल, तुम्ही त्या नक्की बघा. त्यानिमित्ताने तेवढेच आमचे व्हिडिओ बघून एक मैत्रिणींचा जो आनंद असतो तो आनंद तुम्हाला देखील अनुभवता येईल. आणि आपण काय करतो, आपण खरोखर आपण बघा माणसं कसे छान मित्रमंडळीमध्ये बसून छान त्यांचं जीवन म्हणजे त्यांचं जीवन एन्जॉय करत असतात. पण आपण स्त्रियाच अशा आहेत, आपल्या स्त्रियांमध्येच अशी भावना असते, आपण याची त्याची उणीदुणी काढत बसतो, याची त्याची उणीदुणी शोधत बसतो, ही अशी ती तशी. असं करण्यापेक्षा करूया ना मग छान मैत्रिणी मिळून धमाल, करूया ना सगळ्याजणी मिळून मजा. जो आनंद मैत्रीमध्ये असतो तो इतर कुठल्याही नात्यामध्ये आपल्याला शोधता येत नाही आणि तो क्वचित भेटतही नाही. कारण मैत्री ही एक असं नातं आहे जी आपल्याला आपलं वय विसरून, आपल्या जबाबदाऱ्या, आपल्या सगळं टेन्शन विसरून जगायला लावते, ती म्हणजे मैत्री. त्यामुळे प्रत्येकाच्या आयुष्यात हे नातं असायलाच हवं. आणि ज्यांनी हे नातं तुमच्या जीवनामध्ये जोपासलं असेल, ज्यांच्याकडे हे नातं असेल त्यांनी ते नातं अवश्य जोपासा, त्याला आणखीन वृद्धिंगत करा. आणि ज्यांच्याकडे नसेल त्यांनी मैत्रीचं नातं अवश्य जोडा. तर आशा करते व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल.